mohol पोलिसांकडून तीन गुन्हे उघडकीस, तीन लाखांचा मुद्देमाल जप्त. mohol police ठाण्याच्या डीबी शाखेच्या पथकानं mohol police ठाणे हद्दीतील चोरी, जबरी चोरी या गुन्ह्याच्या बाबतीत नोंद असलेले तीन गुन्हे उघडकीस आणले असून या प्रकरणातील तब्बल तीन लाख सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. mohol police ठाणे हद्दीत सोलापूर ते पुणे जाणाऱ्या रोडलगत हॉटेल नंदनवन समोरील पानटपरीसमोर दाईंगडेवाडी या आपल्या गावी जाण्यासाठी थांबलेले शशिकांत दाईंगडे यांनी सदर ठिकाणी तीन इसमांनी शिवीगाळ व दमदाटी करत मारहाण करून ऊस तोडण्याच्या कोयत्याचा धाक दाखवून रक्कम आणि सोने लुटले होते. यातील संशयितांची ओळख पटवून सदर गुन्ह्यातील सोमनाथ धोंडीराम पोरे, राज मनोज पवार, विधी संघर्ष बालक तिघे राहणार पंढरपूर यांना अटक करून त्यांच्याकडून रोख रक्कम, अंगठी व मोटरसायकल हस्तगत केली. ही घटना तीस मे रोजी रात्री दोनच्या सुमारास घडली होती. दुसरी घटना तीन जूनला रात्रीच्या वेळी शेटफळ चौकात माळशिरस येथील मेंढपाळ हे मेंढ्या घेऊन आले असता त्यांच्या कळपातील मेंढ्या चोरीला गेल्या होत्या. या गुन्ह्यातील सुनील विजय भोसले राहणार संगदरी, तालुका दक्षिण सोलापूर, करण दत्तात्रय गायकवाड राहणार दहिवडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव, लक्ष्मण राजकुमार काळे राहणार पाटकुल, तालुका mohol या संशयितांना अटक केली. यातील एक आरोपी फरार आहे, त्याचा तपास सुरू आहे. तर बिटले येथील यल्लमा देवीच्या यात्रेत गर्दीचा फायदा घेऊन दागिने चोरल्याचा गुन्हा दाखल होता. ननिता यासीन खान भोसले, सुनीता नानासाहेब पंडित राहणार पात्रूड यांना अटक करून सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. सदरची कामगिरी ही police निरीक्षक हेमंत शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक Ajay Kesarkar, police head constable Dayanand Hembade, Sandesh Pawar, police Naik Chandrakant Dhawale, महिला police Naik Manisha Tarte, police constable Amol Jagtap, Swapnil Kuber, Sandeep Sawant, Rohan Pawar, Yogesh Khalate, Sunil Pawar, Aviraj Rathod तसेच सायबर police ठाणेकडील police head constable Yusuf Pathan यांनी बजावली आहे. Live Maharashtra zone न्यूजसाठी विजय दळवे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.